आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते नवीन प्रशासकीय इमारत बांधकामाचं भूमिपूजन संपन्न. महाराष्ट्र शासनाच्या निधीतून सातपूर येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र ITI Nashik येथे संस्थेच्या नवीन प्रशासकीय इमारत बांधकामाचं भूमिपूजन संपन्न झालं. सर्वप्रथम सातपूर ITI येथील नवीन प्रशासकीय इमारत बांधकामाचं भूमिपूजन आमदार सीमा हिरे यांच्यासह सर्व शिक्षक, पक्षाचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक व परिसरातील नागरिक यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. नंतर आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. ITI येथे सर्व कोर्सेससाठी जागा अपुरी पडत आहे. तसेच संस्थेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या जास्त असल्याने सर्व प्रकारचे कोर्सेस एकाच छताखाली आणून सामान्य विद्यार्थ्यांना या नवीन प्रशासकीय इमारतीच्या माध्यमाने शिक्षण घेण्यास मदत होणार आहे. या प्रसंगी प्रादेशिक कार्यालय सहसंचालक रवींद्र मुंढासे, व्यवसाय शिक्षण प्रशिक्षक जिल्हा अधिकारी इंद्रभान काकड, उपप्राचार्य Mohan Telangi, IMC chairman Sudhir Patil, deputy engineer Kiran Pawar, AIMA अध्यक्ष ललित बंब गवळी साहेब, वृषभ इन्स्टिट्यूटचे गेलिया सर, सातपूर पोलीस स्टेशनचे PI Ranjit Nalawade, Bhajpa शहराध्यक्ष प्रशांत जाधव, ज्येष्ठ नेते सुनील केदार, नाना शेलार, महेश हिरे, रामहरी संभेराव, माजी नगरसेवक बाळासाहेब पाटील, मुकेश शहाणे, माजी नगरसेविका भाग्यश्री ढोमसे, छाया देवांग, माधुरी बोलकर, मंडळ अध्यक्ष अविनाश पाटील, रवी पाटील, राजेश दराडे, रवींद्र जोशी, गणेश बोलकर, संजय राऊत, डॉक्टर विनय मोगल, शरद फंडोळ, निलेश भंदुरे, वैभव महाले, निलेश जोशी, संगीता शेळके, रश्मी हिरे बेंडाळे, चारुदत्ता आहेर, कल्पना पाटोळे, जान्हवी तांबे, धनश्री गिरासे, सारिका राजपूत, संगीता पाटील व सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार सीमाताई हिरे यांच्यासह सर्व पदाधिकारी, शिक्षक यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
केल्यामध्ये बदल होणं, नवीन निर्माण होणं आणि माननीय आमदार सीमाताईंच्या मार्गदर्शनामध्ये गेल्या 2-3 वर्षामध्ये आपण सातत्यानं यामध्ये भर घालण्यासाठी प्रयत्न करत होतो आणि त्याला मात्र आज त्याला मुहूर्त आपल्याला मिळालेला आहे. आणि माननीय आमदार महोदयांनी अतिशय मेहनतीने यासाठी पाठपुरावा केला आणि आज एक आपण या समोर लावलेल्या फ्लेक्सवर जी बिल्डिंग दिसते अशा प्रकारची बिल्डिंग, एक सुसज्ज अशी अत्याधुनिक अशी बिल्डिंग या ठिकाणी या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं भूमिपूजन करून आपण त्याचं एक प्रकारे आज मुहूर्त या ठिकाणी केलेला आहे.
म्हणजे आपण एक संक्रमण काळातून जात आहोत. संक्रमण काळ म्हणजे काय आहे की एक जुन्या टेक्नॉलॉजीवरून अत्यंत आधुनिक अशा टेक्नॉलॉजीकडे आपण जात आहोत आणि त्याची पायाभरणी होत आहे. आणि आता गेल्या 10 वर्षापासून IIT वरून फोकस शिफ्ट झालेला आहे. IIT पेक्षा जास्त ITI ला महत्व दिले गेलं पाहिजे ह्यावर भर घालतात. 2014 सालापासून पूर्ण देशामध्ये स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटसाठी एक वेगळं मंत्रालय स्थापन केले गेलं. आतापर्यंत स्किल डिपार्टमेंटसाठी वेगळं मंत्रालय नव्हतं, परंतु ह्या पुढील भविष्यामध्ये या स्किल डिपार्टमेंटचं महत्व ओळखून एक वेगळं मंत्रालय असावं आणि त्याच्या माध्यमातून आपल्या या औद्योगिक प्रगतीला चालना मिळावी, औद्योगिक प्रगतीला हातभार मिळावा यासाठी प्रयत्न केले गेले. त्याचबरोबर 2014 साली देखील महाराष्ट्र शासनाने एक वेगळं उद्योग कौशल्य विकास असा वेगळा मंत्रालयीन कक्ष स्थापन झाला.
मंत्रभूमी 40 वर्ष पूर्ण झालेले असतील, त्यापेक्षाही कदाचित जास्त झालेले असतील आणि या संस्थेतून आज अनेक विद्यार्थी हे घडलेले आहेत. आज या संस्थेत विविध कोर्सेस खूप मोठ्या प्रमाणात चालतात आणि आपल्या नाशिक जिल्ह्यातील आजूबाजूच्या इथे येतात, शिक्षण घेतात आणि गोर गरीब गरजू जे मुलं असतात ते 10वी 12वी नंतरच इथे येऊन ITIचा कोर्स करून ते लगेचच नोकरीसाठी शोधात असतात आणि त्यामुळे इथून लगेचच त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं, नोकरी उपलब्ध करून देणं हे सर्व आपल्या या संस्थेच्या माध्यमातून होत असतं. आता काही दिवसापूर्वी आपण इथे मतदार मेळावा घेतला आणि सतत काही ना काही उपक्रम आपल्या या संस्थेत हे सतत सुरू असतात. मुलांना त्यांची प्रगती व्हावी, त्यांच्यामध्ये सुरू झालेली ही संस्था आता 2500 पर्यंत पोहोचलेली आहे आणि जरी विद्यार्थी वाढले, संख्या वाढली तरी जागा आहे तीच आहे आणि तेवढीच आहे आणि त्यामुळे त्यांना शिकण्यासाठी असेल, प्रशासकीय इमारत असेल याकरता जागा ही अतिशय अपुरी पडत होती आणि त्याकरता आपले सरकार, जे आपण म्हणतो की आपल्या मदतीसाठी तत्पर असलेलं आपलं सरकार, जे आता महायुतीचं सरकार आहे, त्यांनी लगेचच आपल्याला 12 कोटीचा निधी मिळवून दिला आणि आज या संस्थेची पायाभरणी होत आहे, हे फार आनंदाची गोष्ट आहे. खरं तर या इमारतीमध्ये आता मुलांसाठी अभ्यासिका असणार आहे, त्याचबरोबर तिथे एक कॉन्फरन्स हॉल असणार आहे, एक मल्टीपर्पज हॉल असणार आहे आणि 18 वर्ग असणार आहे. ते अतिशय भव्य स्वरूपात ही इमारत उभी राहणार आहे. जवळपास ग्राउंड +2 म्हणजे 3 मजलीची इमारत आपल्या इथे साकारणार आहे. खरं तर मला खूप आनंद होत आहे, कारण आम्ही बघायचो की पूर्वीच्या काळी अनेक लोक, अनेक विद्यार्थी हे इथे येऊन आज मोठमोठ्या कंपन्यांमध्ये मोठ्या पोस्टवर देखील पोहोचलेले आहेत आणि आपण बघतो की ते अतिशय उत्तम रीतीने त्यांचं अर्थार्जन देखील इथून करत आहे. खरं तर या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना आता मगाच उल्लेख केला तसा या सातपूर हा भाग किंवा सिडको हा भाग आपण बघतो की कामगार वर्ग इथे मोठ्या प्रमाणात राहतो आणि हे कामगार इथे वसाहत करत असताना विद्यार्थी देखील मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांना हे संस्था ही जवळ पडावी या हेतूने खरं तर मला वाटतं MIDC जवळ आहे, त्याचबरोबर सिडको जवळ आहे आणि त्यामुळे मध्यवर्ती ठिकाणी आपली ITI ही संस्था आहे.
सातपूर भागात आज एक अद्ययावत पोलीस स्टेशन इमारत आपली उभी राहिलेली आहे, तयार आहे आणि उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. लवकरच देवेंद्रजी फडणवीस यांनी वेळ दिल्यानंतर आपल्याला या सातपूर पोलीस स्टेशन इमारतीचं देखील लोकार्पण करायचं आहे. त्याचबरोबर बस स्टँड आपण जर बघितलं तर समोरच एक चांगला सोयी सुविधांनी युक्त असा बस स्टँड आपण सातपूरसाठी बांधलेला आहे आणि त्याचं लोकार्पण आमचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या उपस्थितीत गेल्या काही दिवसापूर्वी आपण पूर्ण केलेलं आहे. बालाजी मंदिर जे सातपूर भागातच येतं, आनंद असेल, हे चारही प्रभाग इथे असताना तिथे प्रत्येक प्रभागात समाज मंदिर असेल, सभागृह असेल, जॉगिंग ट्रॅक असेल, त्याचबरोबर विरंगुळा केंद्र असेल किंवा व्यायामशाळा असेल, अभ्यासिका असेल, अशा अनेक सोयी सुविधा आपण या आतापर्यंत उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर ज्या धोकादायक वीज तारा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात होत्या, जवळपास 70% वीज तारा आपण भूमिगत केल्या आहेत. अनेक अपघात इथे यापूर्वी झालेले होते आणि बऱ्याच लोकांचे तत्कालीनची जीवितहानी देखील झाली होती, परंतु आपले आदरणीय ऊर्जा मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यासाठी निधी दिला आणि जवळपास 70% आज वीज तारा या भूमिगत केलेल्या आहेत आणि याही पुढे ज्या राहिलेल्या आहेत त्याही पुढच्या काळात निश्चितच पूर्ण होणार आहेत. आपल्या जवळच असलेलं ESI hospital हे गोरगरिबांसाठी आहे, जे कामगार वर्ग आहे त्यांच्यासाठी हे हॉस्पिटल आहे आणि त्याकरता सुद्धा आपण निधी मंजूर केलेला आहे, त्याचं सुद्धा काम लवकरात लवकर आपण सुरू करणार आहोत. एक दिवशी आम्ही सर्व पदाधिकारी तिथे गेल्यानंतर आम्ही बघितलं, परंतु खूप चांगलाच सहकार्य हे केलेलं आहे. आमच्या या भागातले जे जे नगरसेवक आहेत ते देखील पूर्ण वेळ ज्या ज्या शासनाच्या योजना असतील किंवा केंद्राच्या योजना असतील ह्या लोकांपर्यंत कशा नेता येतील, ज्या विधवा असतील, अपंग असतील, घटस्फोटित असतील किंवा निराधार असतील, या महिलांना उभं करण्यासाठी या महिला या सतत पदाधिकारी या प्रयत्न करत असतात आणि त्यामुळे अनेक लाभार्थी आज आमच्या सातपूर भागात खूप मोठ्या प्रमाणात आहेत. बाल संगोपन योजना आपण बघितलं असेल की करोनाच्या काळात अनेक घरातले कर्ते पुरुष गेले आणि ते संसार हे उघड्यावर आले. त्यानंतर या मुलांना शिकवण्याची जबाबदारी ही शासनाने घेतली आणि जवळपास 33,000 रुपये वर्षाला शासन हे प्रत्येक विद्यार्थ्याला देतं.
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.